सुखी आणि समाधानी आयुष्य जगण्यासाठी काही टिप्स. दररोज सकाळी लवकर उठावे. दिवसाची सुरुवात शांत, सकारात्मक वातावरणात होते. मन ताजं राहतं आणि अधिक उत्पादकता मिळते. ध्यान आणि प्रार्थना करावी. मनशांती आणि एकाग्रता वाढते. नकारात्मक विचार दूर होते. नकारात्मक विचारापासून दूर राहावे. मनावर ताण येत नाही आणि समाधानाने जगता येतं. चांगल्या लोकांच्या संगतीत राहावे. सकारात्मक ऊर्जा मिळते आणि चांगल्या सवयी अंगी येतात. कुटुंबासोबत वेळ घालवावा. नातेसंबंध घट्ट होतात आणि मनाला आधार मिळतो. दररोज व्यायाम करावा. शरीर तंदुरुस्त राहतं आणि मन प्रसन्न राहतं. संतुलित आहार घ्यावा. चांगले आरोग्य म्हणजेच दीर्घकालीन आनंद. पुरेशी झोप घ्यावी. झोप पूर्ण झाल्याने मन स्थिर स्थिर राहते आणि ऊर्जा टिकून राहते. सतत शिकण्याची सवय लावावी. वैचारिक विकास होतो आणि आत्मविश्वास वाढतो. मोबाईलचा मर्यादित वापर करावा. वेळ वाचतो, मानसिक आरोग्य सुधारतं. दिवसाचे नियोजन करावे. कामे वेळेत पूर्ण होतात, ताण कमी होतो. मनापासून काम करावे. समाधान मिळतं आणि यशाच्या वाटा खुल्या होतात. अपेक्षा कमी ठेवाव्यात. अपेक्षा जास्त असल्या की निराशा होते. कमी अपेक्षा म्हणजेच जास्त समाधान. समाधानी वृत्ती ठेवावी. जे आहे त्यात आनंद मानणे म्हणजे खरी संपत्ती आहे. चांगल्या पुस्तकांचे वाचन करावे. ज्ञान वाढतं आणि मानसिक समाधान मिळतं. आर्थिक शिस्त पाळावी. आर्थिक स्थिरता म्हणजेच मानसिक शांतता. ऋण टाळावे. कर्ज नसेल तर मानसिक ताणसुद्धा राहत नाही. गरजानुसार खर्च करावा. खर्चावर नियंत्रण ठेवलं तर भविष्यात संकट येत नाही. सेवाभाव ठेवावा. इतरांसाठी काही केल्याने आत्मिक समाधान मिळतं. मदतीला नेहमी तयार राहावे. माणुसकी वाढते, समाजात सन्मान मिळतो. इतरांच्या यशाचा आदर करावा. द्वेष न करता प्रेरणा घेता येते. तुलना टाळावी. प्रत्येकाची वाट वेगळी असते. तुलना केल्याने दुःख वाढतं. क्षमा करण्याची सवय ठेवावी. मनात राग ठेवला की स्वतःचं नुकसान होतं.
लहान गोष्टीत आनंद शोधावा. छोट्या गोष्टीमधूनही आ आयुष्य सुंदर बनतं. मनमोकळे हसायला शिका. हसल्याने तणाव कमी होतो, मन हलकं राहतं. स्वतःवर प्रेम करावे. स्वतःला स्वीकृत केल्यावरच इतरांवर प्रेम करता येतं. स्वाभिमान राखावा. आत्मसन्मान म्हणजेच खऱ्या अर्थाने आत्मशक्ती. स्वतःच्या चुका मान्य कराव्यात. चुका स्वीकारल्यावर सुधारणा शक्य होते. इतरांचे ऐकून घ्यावे. समज वाढते, नातेसंबंध मजबूत होतात. संयम ठेवावा. राग, दुःख, मोह यावर संयम ठेवल्यास शांतता नांदते. आपली मते थोपवू नयेत. इतरांच्या विचारांनाही जागा दिली तर समजूतदारपणा वाढतो. श्री swami samarth.